सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निकालाचा कल येत्या चार जून रोजी सकाळी अकरा वाजता स्पष्ट होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य रामवाडी गोदामातील ई व्ही एम मशीनमध्ये बंद करून ठेवण्यात आलं आहे. चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीची सविस्तर तयारी सोमवारपासून करण्यात येणार आहे. दोन्ही मतदारसंघातील मतांची मोजणी चार जूनला सकाळपासून रामवाडी गोदामात विधानसभा मतदारसंघनिहाय करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रासाठी चौदा टेबलवर मतमोजणी करण्यात येणार आहे. झालेलं मतदान आणि सुरू असलेलं नियोजन पाहता सोलापूर आणि माढा मतदारसंघातील निकालाचा कल सकाळी अकरापर्यंत स्पष्ट होईल असा अंदाज आहे. यंदा सोलापूर मतदारसंघासाठी बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी तर माढ्यासाठी बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस जणांनी मतदान केलं आहे. दोन्ही मतदारसंघांमध्ये शेवटच्या टप्प्यात मोठी चुरस होती. सन दोन हजार एकोणीसपेक्षा तब्बल एक लाख वीस हजाराहून अधिक मतदान झालं आहे. त्यामुळं अनेक नवी समीकरणं पुढे येतील. या पार्श्वभूमीवर निकालाची उत्सुकता दिवसागणिक वाढताना दिसत आहे. सोलापूर लोकसभेसाठी एक हजार नऊशे अडुसष्ट तर माढा लोकसभेसाठी दोन हजार तीस मतदान केंद्रे होती. प्रत्येक विधानसभा क्षेत्राची चौदा टेबलवर मोजणी झाल्यास सहा क्षेत्रात एका फेरीत चौऱ्याऐंशी बूथची मोजणी होईल. यानुसार सुमारे तेवीस ते चोवीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होईल. सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघातील मतांची मोजणी वेगळी करण्यात येणार आहे. सोलापूर लोकसभेची मोजणी निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद तर माढ्याची मोनिका सिंह या करणार आहेत. त्यामुळं प्रत्येक फेरीनिहाय आकडेवारी स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मतांच्या अंतिम संख्येत अक्कलकोट विधानसभा क्षेत्राची आकडेवारी चार टक्क्यांनी वाढली. अन्य दोन विधानसभा क्षेत्रातील आकडेवारीबाबतही संशय आल्याचं सांगत काँग्रेसचे निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार यांनी उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी गणेश निऱ्हाळी यांची भेट घेतली होती. त्यांच्या सं त्यांच्या शंकेचं समाधान अधिकाऱ्यांनी केलं. काँग्रेसनं मतदान केंद्रनिहाय आकडेवारी निवडणूक विभागाकडून घेतली.